नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रत्येक जण एक गोष्टीची चिंता करतो की रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होणार आहेत आणि माझी ॲडमिशन प्रोसेस जी असणार आहे ती केव्हा सुरू होईल, कॅपराऊंडची जे काही फॉर्म फिलिंग असेल किंवा मी जे काही कॉलेज सिलेक्ट केलेले आहेत ते योग्य आहे की नाही, या सर्व गोष्टींची तुमच्या मनात चिंता असेल की केव्हा रजिस्ट्रेशन सुरू होत आहे, बरोबर की नाही. मे बी एक 27-28 तारखेपासून तुमचं रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतं. साधारणतः जुलै 15 या तारखेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि जुलै 16 या तारखेपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंटेशन करावे लागू शकतं. अजून काही याचं ऑफिशियल वेबसाईटवर काही माहिती दिलेली नाही आहे, परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतोय, ज्या विद्यार्थ्यांना अपडेट पाहिजे असेल ते विद्यार्थी जॉईन करू शकताय. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे विद्यार्थी विचार करत होते की सर मला मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं, बरेचसे विद्यार्थ्यांचे फोन पण येतात, कॉल्स पण येतात, सर माझे पर्सेंटाईल कमी आहेत, मग मी मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घेऊ शकतो का, याची प्रक्रिया काय असणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून मी एक्सप्लेन करणार आहे. तर सुरुवातीची जी काय प्रोसेस आहे, अगोदर कसं होतं, मॅनेजमेंट कोटा जो होता ते जे काही कॉलेजला जायचं होतं त्या ठिकाणी तुम्हाला जे काही तुमचं बजेट ठरलेलं होतं ते बजेट तुम्ही सबमिट करा आणि तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यातून सीट भेटत होते. परंतु या वर्षी या सर्व प्रकारे मॅनेजमेंट कोटाचे जे काही चेंजेस होते, जे रूल्स होते ते वेगवेगळे झालेले आहेत. मी एक पेपरचं तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनशॉट दाखवतोय, पेपरची जी बातमी होती याचा स्क्रीनशॉट आहे. तो छोट्याशा गोष्टीमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी समजून सांगतो. मे बी याच्यात चेंजेस होऊ शकतात, काय मे बी याच्यात चेंजेस होऊ शकतात, परंतु जसे काय माझ्यापर्यंत अपडेट्स आलेले आहेत यानुसार मॅनेजमेंट कोट्याचं जे काही रूल्स अँड रेग्युलेशन असणार आहे ते पर्सेंटाईलनुसारच चालणार आहेत. म्हणजे तुम्ही जर कुठं काय तुमचं मॅनेजमेंट देत असाल तर तुम्ही छोटीशी कुठं ना कुठं चूक करताय. सो प्रॉपर माहिती घेण्यासाठी तुम्ही माझ्या काउन्सिलिंगमध्ये देखील एनरोल करू शकताय. तुम्हाला नंबर देतोय 868767444148 हा आमच्या काउन्सिलिंगचा नंबर आहे. यावरती देखील तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकताय. आता जी काही बातमी आहे यामध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगतो. अगोदर कसं होतं, अनेकांना माहीत होऊ नये यासाठी मॅनेजमेंट कोटा प्रवेश प्रक्रियेच्या जाहिराती ठळकपणे प्रसिद्ध होत नव्हत्या. प्रवेश क्षमताच्या 15% जागा राखीव असलेल्या नामवंत कॉलेजेसमध्ये प्रवेशासाठी चुरस, म्हणजे 15% जे काही मॅनेजमेंटच्या जागा होत्या त्याच्यापेक्षा पण जास्त जागा, पैसे भरण्याची क्षमता अधिक तरच प्रवेश निश्चिती अधिक असते. म्हणजे जे विद्यार्थी जास्त डोनेशन वगैरे मॅनेजमेंट देतील त्यांचं ॲडमिशन होत होतं. गुणवंत विद्यार्थ्यांचे अर्ज डावलण्याचे प्रकार या सर्व गोष्टी अगोदर होत होत्या. मग या सर्व गोष्टी न होण्यासाठी CET सेलकडून काही तुम्हाला कोणत्या प्रकारचं मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन होणार आहे याचे काही नियम दिलेले आहेत. CET sale मार्फत अर्ज करता येईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, CET sale मार्फत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. म्हणजे जे मॅनेजमेंट कोट्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे.
CET sale संबंधित विद्यार्थ्यांचा अर्ज त्या कॉलेजला पाठवला जाणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी CET सेलला रजिस्ट्रेशन करणार त्या विद्यार्थ्याचा अर्ज CET सेलच तुमच्या कॉलेजला पाठवणार आहे. त्यानंतर मॅनेजमेंट कोट्यासाठी एकूण अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशांची यादी कॉलेजला प्रसिद्ध करावी लागेल. म्हणजे जेवढे काय अर्ज त्या कॉलेजला आलेले होते या सर्वांची मेरिट बेस, म्हणजे जसं काही स्पॉट राऊंडसाठी आपलं मेरिट लागत होतं त्याच बेसिसवरती तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यासाठी देखील यादी लागणार आहे. मग त्या यादीच्या नुसार तुमचं मॅनेजमेंट होणार आहे. या यादीनुसार विद्यार्थ्याला शैक्षणिक शुल्काच्या 3 पट शुल्क भरून प्रवेश मिळणार आहे. म्हणजे जी कॉलेजची ओपन कॅटेगरीची फी होती त्याच्या 3 पट तुम्हाला रक्कम भरावी लागणार आहे आणि त्याच प्रकारे तुमचं मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन होऊ शकतंय. ते पण कोणत्या पोर्टलवर, CET सेलचं जे ऑफिशियल पोर्टल आहे याचवरती त्याची तुम्हाला नाव नोंदणी करायची आहे. 3 पट शुल्क भरावे लागणार आहे. त्यामुळे मॅनेजमेंट कोट्यातून प्रवेशासाठी इच्छुक असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी मिळेल. यापूर्वी नामांकित कॉलेजकडून काही विद्यार्थ्यांचे मॅनेजमेंट कोट्यातून अर्ज दाखल करून घेतले जात नाहीत. अर्थात जाणीवपूर्वक त्रुटी काढून संबंधित अर्ज बाद केला जातो. प्रवेशासाठी पैसे जास्त मोजणाऱ्या विद्यार्थ्याला प्रवेश देण्यात येतो. अशा परिस्थितीत संबंधित विद्यार्थ्याचा प्रवेशाचा हक्क हिरावला जातो. मात्र नियमातील सुधारणामुळे विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातून प्रवेश घेणे सुलभ होण्याची शक्यता आहे. याबाबत उघडपणे बोलण्यास कोणीही तयार नाही. म्हणजे अजून काय तुम्हाला कोणत्याही साईटवर या सर्व गोष्टींची माहिती दिलेली नाही आहे. हा जो काही स्क्रीनशॉट आहे तो पेपरमधून मी घेतलेला आहे आणि तुमच्यापर्यंत माहिती देतोय. सो जर तुम्ही कोणा व्यक्तीकडे किंवा एजंट लोकांकडे जर काही तुमची रक्कम देत असाल तर प्लीज काळजीपूर्वक तुमचं जे काही मॅनेजमेंट कोट्याचे वेबसाईट वगैरे असणार आहेत ते CET सेलच तुम्हाला देणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला नाव नोंदणी करायची, तुम्ही देखील करू शकता. परंतु याच्यामध्ये कोणत्या मार्कानुसार काय मॅनेजमेंट चालू शकतं या सर्व गोष्टींचे पण तुम्हाला दखल घेणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना दादा CET वाला काउन्सिलिंगमध्ये एनरोल करायचं आहे ते विद्यार्थी करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला आम्ही रजिस्ट्रेशन गायडन्स देणार आहे, डॉक्युमेंटेशन गायडन्स देणार आहे, कॉलेज ब्रांच सिलेक्शन या सर्व गोष्टींचं माहिती तुम्हाला दादा CET वाला काउन्सिलिंगमध्ये भेटणार आहे. Your admission our responsibility is the motive of Dada CET Wala. Please subscribe channel. Thank you.